परभणी पोलीस दलामध्ये कार्यरत असलेल्या महिला अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी सुसज्ज असं शी व्हॅन पोलीस दलामध्ये दाखल झालं असून यामुळे महिला कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना कर्तव्य बजावताना सोयीचं होणार आहे. परभणी पोलीस दलामध्ये नव्याने दाखल झालेली ही सर्व वाहने आज पोलीस अधीक्षक यांच्या उपस्थितीमध्ये ताफ्यात सामील करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने महिला पोलीस अधिकारी, कर्मचारी देखील उपस्थित होते.
उद्घाटन झालं आपल्या हस्ते, नेमकं ते वाहन कशाचं आहे आणि कशासाठी वापरायचे येणार आहे?
आज परभणी जिल्हा पोलीस दलासाठी शी व्हॅन या वाहनाचं उद्घाटन आमच्या महिला अधिकाऱ्यांच्या हस्ते झालेलं आहे. शी व्हॅन ही आमच्या महिला अधिकारी आणि अंमलदार भगिनींसाठी तयार करण्यात आलेली आहे आणि जुन्या गाडीतूनच आमच्या एम टीचे श्रीयुत Bansod P I M T O आणि त्यांचे सहकारी कदम आणि पूर्ण आमच्या अंमलदारांनी एम टीच्या म्हणजे एम टी म्हणजे मोटर ट्रान्सपोर्ट यांनी हे वाहन बनवलेलं आहे. त्याच्यात आमच्या महिलांना जेव्हा बाहेर बंदोबस्तासाठी जातो त्यावेळेस त्यांना स्वच्छतागृहाची उपलब्धता नसते, अतिशय त्यांचे हाल होतात आणि ते पाहून या समस्येवर उपाय म्हणून आम्ही आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी यावर विचारमंथन करून आणि हे संशोधन करून आपल्या इथे ही व्हॅन बनवण्यात आलेली आहे आणि ही प्रत्येक बंदोबस्ताला आमच्या महिला अंमलदारांसाठी आणि अधिकाऱ्यांसाठी पुरवलं जाईल. यात सर्व सुविधा आहेत, त्यांना फ्रेश होण्यासाठी सुविधा आहे, त्यात पाणी आहे, त्यात व स्वच्छतागृह आहे आणि ही सर्वकडे जिल्ह्यात कुठेही जाऊ शकते अशा प्रकारे याची निर्मिती करण्यात आलेली आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.